मित्रांनो बघा अशा प्रकारे ऊसाला पाणी देण्यात येत आहे शिवकद्वारे बघून घ्या <coughs> नवीन जुगार तयार केलेला आहे आपण बघा अशा प्रकारे पूर्ण सरी ऊसाच्या रात्रीपासून मोटर चालू आहे आणि त्या बघा अशा प्रकारे पाणी ऊसाच्या सरीला जात आहे बघून घ्या आणि पाणी एकदम असं स्वदशीर जात आहे उसाच्या पुढे इकडे तिकडे पाणी जात नाही ज्या सरीचं ते पाणी त्याच सरी जाते मित्रांनो बघून घ्या तुम्हाला हे कसं वाटतं आहे व्हिडिओ ते आपल्या तुम्ही जर नवीन असता तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो हा जर कुठे भारताच्या बाहेर जाऊ देऊ नका अशा प्रकारे बघा जवळपास दहा ते बारा मेळा चालू आहेत रात्री ते बारा वाजता मोटर लावली आहे आणि सकाळी पण चालू आहे मित्रांनो तसंच आपला ऊस पण बघून घ्या मित्रांनो तसंच आपला ऊस पण बघा किती उंच वाढलेला आहे बघा उंचाची उंची बाग केलं तर खूपच वाटेल तुम्हाला हे बघा असं मोबाईल द्या तरी पण बघून द्या पाणी चालू आहे आपल्या चॅनल त्यांना आयोग करी देवी राजा जर आपल्या चॅनलला नवीन असतात तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईबर वाढू द्या मित्रांनो बघा पूर्ण नळ्याने सारखंच पाणी येत आहे मित्रांनो आईत आपला आकडा आहे इथे बैल बांधले जाईल तर बघा इथे आऊत आऊत आहेत दोन कोळपे हा जो गोठा आहे बैलांचा आणि इथे बाजूला शेतमाळा म्हणजे ऊस आहे आपला इथे बघा तर बघा पूर्ण लाईननं पाणी जात आहे आणि इकडे पण मित्रांनो बघा इकडे पण नंतर हे पाणी चेंज केल्यानंतर पलकडे दे मिसाल देत आहे मित्रांनो हे कोणतं झाड आहे तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये इथं जवळचा डिप्पी आहे लावलेला मित्रांनो बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा बघा मित्रांनो हा बघा पाणी किती गरम एकदम गरम पाणी आहे मित्रांनो एकदा परत एकदा पहा बघा पाणी खूप गरम आहे